फोटो व्हिडिओ आहे माझ्याकडे, गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून देतो. चेहरा भोळा लपडे सोळा.
ऐ, सगळ्या गावापुढे नको इज्जत घालू आमची.
मला मारताना विचार केला का टकले? केजरी काकाचं लपड मशनीवाल्या बाली संग चालू आहे.
अशी मारीन उलट्या हाताची, काय बकू राहिला?
अशी दिसते मी तुला?
तुला जास्त झालं वाटतं.
रात्री राम भाऊ काकाच्या दुकानात आली तुम्ही किराणा सामान न्यायला, तवा लाईन गेलती, तवा किस नव्हतं केलं तुम्ही बालीला.
कोण म्हणे?
सीसीटीव्ही कॅमेरा त्या दुकानात.
अंधारात किती दिसतं का कॅमेऱ्यामध्ये?
हेच तर वाटलं तुम्हाला, पण तो कॅमेरा नाईट विजन आहे, रातचा फुल एच डी पण दिसत तिच्यात.
एवढ्या वेळेस जाऊ दे, माफ करत एवढ्या वेळेस.
नाही नाही, मारा ना मला अजून मारा ना. दुधावाल्या शांताराम काकाचं लपड उकड्यावाल्या कमलबाई संग चालू आहे. अरे मी आता तुला मारलं बी नव्हतं, मग गावाबरोबर किडे बी करून रगडून राहिला. मला वाचवलं का तुम्ही? नाही ना. आणि लंबूचं लपड ग्रामपंचायतचा सदस्य बाई संघ आणि अंगणवाडीतल्या मॅडम संघ बी आहे.
तुला कसं माहित झालं हे सगळं?
ना.